श्री गणेशाय नमः। ग्रंथ मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक पंचवीस। मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैंचा। सुखाची खडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे। जय जय रघुवीर समर्थ। प्रस्तुतच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अशी शिकवण देतात की मना वीट मानू नको बोलण्याचा। की वीट म्हणजे कंटाळा आणि बोलणं म्हणजे कुठलं बोलणं आलं? बऱ्याच वेळेस माणसाचं मन सुद्धा माणसाला सांगत असतं, तोरा मन दर्पण कहलाय, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए। हे माणसाचं मन माणसाला नेहमी सांगत असतं की अरे तुझं मन तू एकाग्र कर, तू त्या भगवंताकडे तुझं मन लाव, थोडस तू सन्मार्गाला लाग, थोडस सत्कर्म तुझ्या हातून होऊ दे, असं माणसाचं मन माणसाला नेहमी सांगत असतं। आणि म्हणून समर्थ आपल्याला असं सांगतात की मना वीट मानू नको बोलण्याचा, त्याचा कंटाळा करू नको, मन काय म्हणतंय ते तू सांग। आणि म्हणून मनासारखा चांगला मित्र या जगात दुसरा कोणीच नाहीये। मन हा सर्वात मोठा माणसाचा मित्रही आहे। आपल्याला आतापर्यंत साहित्यिकांनी आपल्या मनावरती एक अशी समजूत करून दिलेली आहे की मन आपला शत्रू आहे, पण आमचं अध्यात्म ज्ञान आम्हाला सांगतं की मन हा आपला मित्र आहे। मनाला लावू तसं वळण आपण लावताच आलं पाहिजे। आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरुनाथ डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर जे माझे गुरु आहेत, त्यांनी परिसरात हा ग्रंथ लिहिला आणि परिसरात या ग्रंथामधील तिसरं सत्र जे आहे त्याचं नाव आहे स्वभाव। आणि ते स्पष्टपणे सांगतात की मन म्हणजे स्वभाव नाही। आपण असं सांगत असतो नेहमी की मन ऐकत नाही, स्वभावात दुरतिक्रम, किंवा स्वभावाला वळण लावता येत नाही, किंवा मन ऐकत नाही हुकमीपणाने। माझे सद्गुरुनाथ डॉक्टर रामचंद्र महाराज त्या ग्रंथामध्ये असं सांगतात की हुकमीपणाने लावेल त्या कामामध्ये मन रमवणं आणि पाहिजे तेव्हा तिथून काढून घेणं, याला मनोजय हा शब्द ते तिथे वापरतात, त्याला मनोजय असं म्हणतात। आणि म्हणून मारुतीरायाची स्तुती करताना आपण काय म्हणतो, मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानर मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये। हा, म्हणून त्या बोलण्याचा तू कंटाळा मानू नको. तुझं मन तुला सांगतंय ना, की आता तू त्या ईश्वराचं नामस्मरण कर. आणि आयुष्य आयुष्यामध्ये अप्स अँड डाऊन्स चालू असतात. अप्स म्हणजे ज्याला आम्ही सुख समजतो आणि डाऊन्स म्हणजे ज्याला आम्ही दुःख समजतो. जेव्हा अप्सवरती तो असतो तेव्हा सुद्धा आणि जेव्हा डाऊन असतो तेव्हा सुद्धा. आणि म्हणून सुखातही ईश्वराचं नामस्मरण आमच्याकडून झालं पाहिजे आणि दुःखात तर आम्ही करतोच करतो, कारण दुःख असतं ना. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा माता कुंतीला विचारलं तुला काय पाहिजे माग, तेव्हा काय मागितलं असेल कुंती मातेनं की मला दुःख दे. मग भगवानाने विचारलं अरे तू दुःख का मागितलंस? नाही म्हणे ईश्वरा, नित्य तुझं स्मरण व्हावं म्हणून मी तुला दुःख मागितलं. आम्हाला सुखात सुद्धा त्याची आठवण झाली पाहिजे. आणि म्हणून समर्थ भर देतात आणि डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर भर देतात तो नित्य असलेल्या उपासनेवरती. उपासना किती वेळ सांगितलं त्यांनी, किती वेळ सांगितली. समर्थ ramdasswami जे ब्रह्मचारी होते, पण त्यांच्या एवढा दासबोधामध्ये प्रपंचाचं इतकं बारीक सारीक वर्णन एका अजूनपर्यंत प्रापंचिकाला सुद्धा जमलं नाही. याला म्हणता अधिकार. आणि म्हणून जो माणूस ईश्वराच्या जवळ असतो, जो नित्य सत्कर्म करतो ना, त्यालाच हे सुचत असतं. आणि म्हणून समर्थ असं म्हणतात की मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा. सुखाची घडी लोटता दुःख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. जात असतं एक एक दिवस, एक एक दिवस, एक एक दिवस जात असतो आयुष्यातला. टप्पे टोंबे मनुष्याला आयुष्यात खावेच लागतात, पण तरीही त्याची साथ कधी सोडायची नाही. ज्याप्रमाणे एक पतिव्रता स्त्री असते, मी कालच आपल्याला सांगितलं की त्या सीते मातेचा संकल्प होता की दुःखातही तुझ्यातच राहील आणि सुखातही तुझ्यातच राहील. ती असं थोडी म्हटली की नाही नाही तुम्ही जा चौदा वर्ष, मग आपण आता चौदा वर्षांनी भेटू, तोपर्यंत मी माझ्या बाबाकडे जाऊन राहते, असं म्हणाली का ती? नाही नाही, ते असं नाही म्हणाली. त्याचप्रमाणे आपल्याला करायचं दुःखात सुद्धा त्याचं नाव, आणि म्हणून नित्य उपासना. आणि म्हणून समर्थ सुद्धा म्हणतात उपासनेचा मोठा श्रेयो. आणि म्हणून आपण आपली उपासना सुखात काय दुःखात सुद्धा आम्हाला आमची उपासना करायची असते, दुःखात सुद्धा आम्ही उपासना केली पाहिजे. आणि म्हणून सुखाची घडी लोटता दुःख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. हा शब्द इथे अत्यंत महत्वाचा आहे.
काही राहणार नाही हो, सर्व होईल, सगळं व्यवस्थित होईल. मनुष्याला फक्त चिंता असते, माझं काय होईल आणि कसं होईल. योगक्षेमम वहाम्यहम, त्यांना छातीवरती हात ठेवून सांगितलेलं आहे, तुझ्या योगक्षमाची चिंता त्याला आहे, तू कशाला करतो? तू फक्त तुझं जे काही काम करत असेल, जे काही कर्म तू करत असेल, ते तू फक्त त्यामध्ये प्रामाणिकपणा ठेव. एक दिवस तुला भगवंताची कृपा, आम्हाला दर्शन नकोय, आम्हाला त्याचं दर्शन नकोय, आम्हाला हवी ते त्याची कृपा. कारण कृपा म्हणेल तर तो अखंड कृपा करत राहील. पण दर्शन देऊन देऊन तो किती वेळ देणार हो? किती वेळ देणार? आम्ही त्याचं नामस्मरण करताना असं म्हणत असतो की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज की जय. अनंत कोटी हे ब्रह्मांड एकच आहे. आपल्याला माहिती आहे, अकरा आदित्य, अकरा रुद्र, सॉरी अकरा रुद्र आणि बारा आदित्य. हा एकच आदित्य आम्हाला दिसतोय. अजून अकरा अकरा कुठे आहेत? बारा आदित्यापैकी एक आदित्य दिसतोय, अकरा कुठे? मग ते अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते नायक आहे. हे तर फक्त एक तर ब्रह्मांड आहे, मग तुझं दुःख तर काही नाही त्यांच्यामध्ये. पण माणसाला ती सवय लागलेली असते रडायची नित्य. गुरुकडे जरी जातो माणूस तरी रडतच असतो. गुरु विचारतात, अरे काय झालं? मी काय सांगणार? अरे कसं आनंदानं गेलं पाहिजे, त्या देवाच्या दर्शनाला जाताना सुद्धा छाती ठोकपणानं गेलं पाहिजे. बस तुझ्या हातात कोदंडधारी तो आहेस, तसा मी सुद्धा तुला मानणार आहे, माझी सुद्धा तुझ्या चरणावरती निष्ठा आहे. आणि म्हणून आता है तूफान तो आने दो, कश्ती का खुदा खुद हाफिज है, मुमकिन तो नहीं मौजों के साथ बहता हुआ साहिल आया है. जय जय रघुवीर समर्थ. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय श्रीराम.